Hello friends, welcome back to Fashion and Style. Mangalsutra हा सौभाग्याचा अलंकार लग्नानंतर स्त्रिया परिधान करतात. अनेक स्त्रियांना नेहमीच वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घालायला आवडते. सध्या बाजारात पारंपरिक तसेच आधुनिक फॅन्सी मंगळसूत्रांचे अनेक डिझाईन्स उपलब्ध आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चंद्रकोर मंगळसूत्राच्या नवीन आणि आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या चंद्रकोर पेंडेंट असलेली मंगळसूत्रे खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये लॉंग, शॉर्ट, हेवी अशा सर्व प्रकारच्या डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक लुकसोबत मॉडर्न टच हवे असेल तर तुम्ही मोतीजडित चंद्रकोर मंगळसूत्रांची निवड करू शकता. हे मंगळसूत्र डिझायनर फॅन्सी सिल्क साड्यांवर खूपच हाय क्लास आणि रॉयल लुक देतात. यामध्ये कुंदन चंद्रकोर, मल्टीकलर स्टोन वर्क, वाटी पेंडेंट स्टाईल अशी विविध प्रकारची मंगळसूत्रे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला काळ्या मण्यांच्या सरींपेक्षा फॅन्सी चेन पॅटर्न आवडत असतील तर तुम्ही असे नाजूक चंद्रकोर मंगळसूत्र ट्राय करू शकता. डेली वेअरसाठी हे डिझाईन्स अगदी योग्य आहेत. पारंपरिक साड्यांसाठी मण्यांच्या सरींचे मंगळसूत्र तर फॅन्सी पार्टीवेअर साड्यांसाठी फॅन्सी डिझाईन्स उत्तम दिसतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पारंपरिक आणि मॉडर्न अशा सर्व प्रकारच्या चंद्रकोर मंगळसूत्रांच्या डिझाईन्स दाखवल्या आहेत. या मंगळसूत्रांसोबत चंद्रकोर आकाराचे फॅन्सी कानातलेही उपलब्ध आहेत, जे खूपच आकर्षक दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.